आणि हा बघा, मस्त आपला गरमागरम delicious असा मेथी मटर पुलाव तयार झालेला आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिवाळा स्पेशल मेथी मटर पुलाव बनवून दाखवणार आहे. तर चला माझ्या किचनमध्ये आणि याची रेसिपी बघूया. हिवाळा स्पेशल मेथी मटार पुलाव बनवण्यासाठी मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. इथे पाव किलो बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. अर्धा वाटी मटार घेतलेला आहे, एक वाटी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, आलं लसूण मिरची याची पेस्ट घेतलेली आहे, थोडे काजू घेतलेले आहेत, चार चमचे दही घेतलंय, चवीप्रमाणे मीठ, थोडा गोडा मसाला, फोडणीचं साहित्य, साजूक तूप आणि फोडणीमध्ये घालायला थोडा खडा मसाला घेतलेला आहे. चला आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एका कुकरमध्ये थोडं तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये आता मी एक पाव चमचा हिंग घालते, त्याचबरोबर हा खडा मसाला घालते. याच्यामध्ये जिरं, मिरी, लवंग, स्टारफूल आणि दोन दालचिनीचे तुकडे घेतले. तीन ते चार तमालपत्र घालते. हे व्यवस्थित तेलामध्ये परतून आता आपल्याला ह्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा छान गोल्डन रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा गोल्डन रंगावर परतून झाला की त्यात थोडी हळद घालायची, त्याचबरोबर त्याच्यामध्ये आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. यामध्ये मी हिरव्या मिरचीचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे आणि आलं लसणाचं प्रमाण कमी घेतलं आहे. आणि आता हे छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसूण मिरचीची पेस्ट छान फ्राय करून झाली की त्यामध्ये आपल्याला हे चार चमचे दही घालायचं आहे आणि तेही छान व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ही ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. ग्रेव्ही छान परतून झालेली आहे, दही यात व्यवस्थित शिजले आणि तेलही आता सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक चमचा हा गोडा मसाला घालते. तुम्ही गोडा मसाल्याच्या ऐवजी गरम मसाला पावडर देखील घालू शकता किंवा बिर्याणी मसालाही घालू शकता. त्यामध्ये आता आपल्याला ही मेथीची पानं घालून ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. हे व्यवस्थित या ग्रेव्हीमध्ये ही पानं मिक्स करून छानपैकी आपल्याला परतायची. ही मेथीची पानं आता छान या ग्रेव्हीमध्ये परतून झालेली आहेत आणि थंडीमध्ये जी मेथी मिळते त्याची टेस्ट खूप भारी लागते. याच्यामध्ये आता हे सोललेले मटारचे दाणे घालूया आणि तेही व्यवस्थित परतून घेऊया आणि त्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालायचंय.
हे दहा बारा काजू आहेत ते पण घालूया आणि हे छान ग्रेव्ही आपण मिक्स करून घेऊया. हे सगळं आता आपलं छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये हा भिजवलेला बासमती तांदूळ आपण घालायचा आहे आणि तो पण ह्यात छान परतून घ्यायचा आहे. तांदूळ आपला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालूया. त्याचबरोबर थोडी चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि आता हे मी पाणी गरम करून घेतले ते ह्याच्यामध्ये घालते. हे मी कपाने तांदूळ मोजून घेतला होता आणि त्याच्या दुप्पट पाणी मी याच्यामध्ये गरम करून घातलंय. आता कुकरचं झाकण लावूया आणि बारीक गॅसवर एक शिटी करून घेऊया. जर तुमच्या गॅसवर फटाफट शिट्या होत असतील तर दोन शिट्या करून घ्या. मंद गॅसवर मी दोन शिट्या करून कुकर छान थंड करून झाल घेतलेला आहे. आणि हा बघा मस्त आपला गरमागरम delicious असा मेथी मटर पुलाव तयार झालेला आहे. हा मी जरा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि एका बाउलमध्ये सर्व करते.
मस्त delicious मेथी मटार पुलाव तयार झाला आहे. बघा राईस किती मोकळा आणि खमंग झालाय. विशेष म्हणजे हा पुलाव अजिबात कडू लागत नाही. लहान मुलांना सहसा मेथी खायला आवडत नाही, पण अशा प्रकारे पुलावात मेथीचा समावेश करून तुम्ही त्यांना मेथी खायला घालू शकता. खाताना त्यांना कळणार सुद्धा नाही की यामध्ये मेथी आहे. तुम्हाला हा मेथी मटार पुलावची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्सद्वारे मला नक्की सांगा. आणि हो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.